का आज रविवार, तुम्ही कामावर पण नाही गेले का? आता पावसाचं वातावरण पण व्यवस्थित नव्हतं आणि मला पण बरं नाही म्हणून तर मी आताशी उठले. आता इथून पुढं आवरायचंय, आवरते. भाजी ना आमच्या आहोंना भाजी आणायला आज रविवार म्हणजे तगडा वार आला, मस्तपैकी नॉनव्हेज खाऊ म्हटलं. मग नॉनव्हेज आणायला गेले ते आता. आणि पावसाची हजेरी तर चालू होते, पाऊस हा चालूच आहे लगेच. पा- पाहू शकता तुम्ही पाऊस, सारखा पाऊस चालू आहे. ओलं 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 नुसतं ओलं ओलं चाललंय सगळं. म्हणजे दाखवते तुम्हाला सगळा राडा तसाच पडला. चाहू पण दिसतील आता मला असं वाटतं पावसात भिजून जातील आता पाऊस. ते गेले. हा पाऊस पाऊस काय उघडायचं नावच घेत नाहीये. चिड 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 नुसतं चिडचिड चालू आहे. सगळं ओलं चाललं, सगळं सगळं. चला आता मी स्वयंपाक पाणी करते, ब्रश वगैरे करावं लागेल मला, ब्रश वगैरे करते आणि मग बाकीचं आवरते. बाय. तर मी आता उठले, म्हणजे आवरून झाले, आंघोळ वगैरे झाली. आत्ताशी चहा ठेवलाय आता, तुम्ही बघू शकता. चहा आणि ते आमच्या आवाज घरी. तर आज मी पण सुट्टी मारली आणि पावसामुळं पण चिडचिड होती बाहेर, म्हणून गेले नाही. सुट्टी सुट्टी घेतली त्यामुळं मग म्हटलं आता काय खावं, भूक लागल्यासारखी झाली. मग काय घेतला आंबा आणि कापू म्हटलं, घरचे आंबे येतं केशर, तेव्हा म्हटलं तर कापून बघू आपण, बघू कसा निघतोय. हा आंबा कट केला आता, हे बघा बघू शकता तुम्ही आंबा कट केला. हम्म, मस्त छान लागतोय, असं भारी. मला खायचंय.
हमारे ग्रुप में पहला दिन है ना, इससे पहले किसके साथ थे?
नमस्कार, आता वाजलेले आहेत सव्वा नऊ. अं, आहोंची वाट बघते पण आहो काय आणखी आलेलं नाही इथं, त्यामुळे मग मी एकटीनंच जेवण करून घेतलंय
अच्छा, क्या बोल रहे थे तुम लोग?
कुछ नहीं.
आणि बसले आता. तर म्हटलं पाऊस पण लाईट जाण्याची भीती होती, त्याच्यामुळे मोबाईल वगैरे चार्ज वगैरे केला आणि आता थोडा वेळ जरा वेळ बसले.
अच्छा, अभी दिखाता हूँ। वीरू हमारा साउथ इंडियन, और ये ये टेप रिकॉर्डर है हमारा.
तर एकटीच घरामध्ये, तर टी व्ही लावली आहे, टी व्ही बघावं म्हटलं
चल शुरू हो जा.
काय ये पहिले बोला, नेरमकडचा सय्यद भाई कलीले चुनामधले जेवढे.
आणि अं, बघते मग. तेव्हा मग आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तेव्हा बाय बाय. आणि हे हे की पाऊस आमच्याकडं काय उघडलेला नाही, तुमच्याकडे उघडला असेल तर आम्हाला सांगा.
मौका मिलते ही भाई सैयद भाई को चूना लगा के भाग जाएंगे.
Bye bye.
धीरे बोला.